नमस्कार शेतकरी मित्रांनो, विविध नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचे दोन हजार चोवीसमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते आणि याच नुकसान भरपाईची नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यावरती टाकण्यासाठी शेतकऱ्यांची एक व्ही के नंबरची यादी या तलाठी कार्यालयांच्या माध्यमातून प्रसारित करण्यात आली. तो व्ही के नंबर घेऊन आपले सरकार सेवा केंद्रामध्ये जाऊन शेतकऱ्यांनी के वाय सी देखील केलेली आहे, परंतु अद्यापही हे के वाय सी केलेलं अनुदान जे आहे तर ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती आलं नाहीये. मित्रांनो, काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे अनुदान आलेलं आहे. मग तुमचं एखाद्या खात्यावरती आलंय, परंतु तुम्ही जर दुसरंच बँक खातं चेक करत असाल मित्रांनो, असं देखील होऊ शकतं आणि त्यामुळेच तुमचा जो पण काही व्ही के नंबर आहे तर त्या व्ही के नंबरवरून तुमचं जे पेमेंट आहे तर ते नेमकं कोणत्या बँक खात्यामध्ये गेलं, मित्रांनो हे नेमकं आपल्या मोबाईलच्या माध्यमातून कशा पद्धतीने चेक करायचं याचीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि त्यामुळे तुमचं देखील अतिवृष्टी अनुदान जर तुम्हाला चेक करायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि बाकी अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर चला आता वेळ न लावता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वात पहिला मुद्दा म्हणजे मी तुम्हाला या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक देईल, तर त्या लिंकवरती तुम्हाला या ठिकाणी एकदा क्लिक करायचं आहे. मित्रांनो, क्लिक करता क्षणी आपली जी Tricks Marathi वेबसाईट आहे तर ती या ठिकाणी ओपन होईल. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आपली ही जी वेबसाईट आहे तर त्यामधील एक पोस्ट आहे, तर याची लिंक मी तुम्हाला खाली डायरेक्ट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तर मित्रांनो, यावरूनच तुम्हाला तुमचं अतिवृष्टीचं जे पण काही अनुदान आहे तर ते किती होतं आणि ते किती तारखेला खात्यावरती जमा झालं, ते कोणत्या खात्यावरती जमा झालं, त्याचा अकाउंट नंबर काय, तर याची पूर्णपणे डिटेल्स पाहता येणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी काही पूर्णपणे माहिती देण्यात आलेली आहे, तर तुम्हाला खाली यायचे आणि या ठिकाणी एक टेक्स्ट आहे बघा, तो म्हणजे हे अनुदान नेमके कशा पद्धतीने चेक करायचे हे पाहण्यासाठी येथे क्लिक करा. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला एकदा क्लिक करायचे, तर अशा प्रकारे एक नवीन वेबसाईटवरती रिडायरेक्ट केलं जाईल आणि अशा पद्धतीने हा एक लिंक ओपन झालेली आहे. तर मित्रांनो, इथे एंटर व्ही के नंबर, तुम्हाला या ठिकाणी तुमचा व्ही के नंबर टाकायचा आहे. आता व्ही के नंबर कुठे भेटेल, तर मित्रांनो तुम्ही ज्या पण सी एस सी सेंटरवरती जाऊन तुमची आपली के वाय सी पूर्ण केलेली आहे तर तो व्ही के नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. तर तो नेमका कुठे असतो तेच मी तुम्हाला आता दाखवतो. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता अशा प्रकारची आपल्याला सी एस सी सेंटरद्वारे पावती काढून दिली जाते, आपली जी ई के वाय सी केली जाय असते. तर मित्रांनो, या ठिकाणी सर्वात खाली तुम्हाला या ठिकाणी पाहू शकता व्ही के नंबर दिलेला असतो, तर हाच व्ही के नंबर तुम्हाला लक्षपूर्वक कॉपी करायचा आहे आणि तिकडे जाऊन तुम्हाला एंटर जो व्ही के नंबर होता तर या ठिकाणी तुम्हाला एकदा पेस्ट करायचं आहे. मित्रांनो, मी ही पी सीची स्क्रीन आहे, परंतु अशाच पद्धतीने तुम्हाला मोबाईलवरती करायचं आहे.
व्ही के नंबर टाकल्याच्या नंतर तुम्हाला सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचे. तर सबमिटवरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो पाहू शकता आपला पूर्णपणे व्ही के नंबर आलेला आहे, आपलं पूर्णपणे नाव आलेलं आहे, अकाउंट नंबर आलेला आहे, किती तारखेला पेमेंट आपल्या खात्यावरती जमा झालेला आहे, तर अकरा बारा दोन हजार चोवीसला आपल्या खात्यावरती सात हजार सहाशे सोळा रुपये या ठिकाणी सक्सेसफुली जमा झालेले आहेत. इथे बँकेचं नाव देखील पाहू शकता, एअरटेल पेमेंट बँक लिमिटेड. तर मित्रांनो अशा पद्धतीने तुम्ही तुमचं नेमकं पेमेंट कोणत्या खात्यावरती जमा झालेलं आहे हे एकदम सोप्या पद्धतीमध्ये चेक करू शकता. बाकी मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगून अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओ.